G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा. सर्व तालुक्यामध्ये प्रसिद्ध असणारे गीता ज्वेलर्स या सुवर्ण दालनामध्ये खास ग्राहकांसाठी सुवर्ण कुबेर योजना सुरू करण्यात आली आहे.
नमस्कार, मी हरिओम अतुल बोलते. आपल्या गीता ज्वेलर्समध्ये आपलं स्वागत करतो आहे. आपण आपल्या गीता ज्वेलर्सकडून एक सुवर्ण कुबेर योजना घेऊन आलेलो आहे. आता आजकाल आपण बघताय की चांदीचे सोन्याचे भाव खूप वाढत आहेत. एक एक दहा हजार रुपयाच्या हिशोबाने आपण जर का एक अकरा हप्ते भरले तर ते एक लाख दहा हजार रुपये होतात. तर आम्ही त्या आमच्या गीता ज्वेलर्सच्या गीता ज्वेलर्सतर्फे एक हप्ता एक्स्ट्रा त्यात ॲड करू आणि तुम्हाला एक लाख वीस हजाराची खरेदी करते त्यामध्ये करता येणार आहे. त्यामध्ये आपल्याला बावीस कॅरेटचे सोन्याचे हॉलमार्क दागिने भेटणार आहेत. त्यात आपल्याकडं अशी भरपूर व्हरायटी आपल्या दुकानामध्ये आधीपासून उपलब्ध आहे. तर आम्ही त्यात अजून भर घातलेली आहे आता आणि तुम्ही या योजनेत सर्वसाधारण लाभ लाभ घ्यावा.
कर्जत तालुक्यातील राशीन बस स्थानक येथून महिलेच्या सोन्या चांदीच्या दागिन्यांची धाडसी चोरी होण्याची घटना घडली आहे. कर्जत तालुक्यातील राशीन बस स्थानक येथून जिजाबाई लाला पुणेकर राहणार करमनवाडी खेड यांच्या गळ्यातील सत्तावीस हजार रुपये किमतीचे दागिने चोरीला जाण्याची घटना घडली आहे. एसटीला असणाऱ्या गर्दीचा फायदा घेत चोरट्यांनी जिजाबाई पुणेकर यांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने चोरले आहेत. या संदर्भात कर्जत पोलीस स्टेशनमध्ये अज्ञात चोरट्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.